नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, माझ्या पुस्तकांविषयीची माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ज्यांना मागवायची ते मागवू शकतात. असो, रायबरेलीमधून सोनिया गांधींनी यावेळेला निवडणूक न लढवायचा निर्णय खूप आधी घेतला आणि त्यासाठी त्यांनी राजस्थानमधून स्वतःची निवड राज्यसभेवर करून घेतली, हे तुम्हाला माहिती आहे. खरं तर हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सोनिया गांधींना आमंत्रित केलं होतं की प्रचंड बहुमत आहे आणि एकमेव जागा आहे, तुम्ही हिमाचलमधून राज्यसभेवर जा. पण सोनिया गांधींनी सुदैवाने ते ऐकलं नाही, नाहीतर त्यांना तिथून पराभूत व्हावं लागलं असतं, कारण त्यांचेच आमदार फुटले. पण असो, मुद्दा रायबरेलीतून लोकसभा लढवायची नाही या निर्णयापरत सोनिया गांधी आल्या आणि त्यामुळे अमेठीत पराभूत झालेले राहुल गांधी आणि रायबरेलीत लढायची इच्छा नसलेल्या सोनिया गांधी यामुळे उत्तर प्रदेशच्या राजकारणातून काँग्रेस संपूर्ण नामशेष होणार का याची चर्चा चालू होती. याचं कारण गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये हेच दोन मतदारसंघ असे शिल्लक उरले होते की जिथे काँग्रेसचं थोडंफार नामोनिशाण दिसत होतं. 2014मध्ये पहिल्यांदा अमेठी या मतदारसंघात गांधी परिवाराच्या उमेदवाराला खडतर आव्हान देण्यासाठी भारतीय जनता पक्षाने स्मृती इराणी यांना पाठवलं आणि त्यांनी अशी जोरदार लढत दिली की 3-3, 4-4 लाखाच्या फरकाने निवडून येणारे आणि काहीही न करता परत परत निवडून येणारे राहुल गांधी यांना दणका बसला. त्यांचा मताधिक्याचा फरक हा अवघ्या 60,000 इतका खाली आला. पण पराभवानंतर सुद्धा अमेठीशी संपर्कात राहिलेल्या आणि केंद्रात मंत्री झालेल्या स्मृती इराणी यांनी 5 वर्षात अमेठीमध्ये आपले आणि पक्षाचे पाय इतके घट्ट रोवले की 2019च्या लोकसभा निवडणुकीत परत एकदा राहुल गांधी आणि स्मृती इराणी हे एकमेकांसमोर आल्यानंतर अल्पावधीतच राहुल गांधींना लक्षात आलं की यावेळचा आपला पराभव निश्चित झालेला आहे. म्हणून अमेठीमधलं मतदान होण्यापूर्वीच राहुल गांधींनी पळ काढला, थेट केरळला ते पळून गेले आणि केरळच्या वायनाडमधून दुसरा अर्ज त्यांनी भरला आणि त्यामुळेच राहुल गांधी लोकसभेत दिसू शकले. असो, यावेळेला सुद्धा राहुल गांधी परत उभं राहणार, स्मृती इराणीचा लोकांना कंटाळा आलाय, हा सगळा मीडियामध्ये डंका पिटून झाला. पण शेवटी एक गंमत असते मित्रांनो, घोडा तयार आहे, बँड बाजावाले तयार आहेत, काय ते ढोल ताशे वाजवले जात आहेत, सगळं तयार आहे. पण शेवटी वरात निघायची तर नवरदेवाने घोड्यावर बसावं लागतं. रिकामा घोडा घेऊन वरात निघत नाही, घोड्यावर नवरदेव बसवावा लागतो. त्यामुळे अमेठीमधली जनता कंटाळली आहे, त्यांना परत काँग्रेसकडे यायचं आहे, परत एकदा राहुल गांधी असा डंका पिटून पिटून पत्रकार कंटाळले, काँग्रेसवाले कंटाळले. आणि अशा वेळेला शेवटी राहुल गांधी यांनी अमेठी शेजारच्या रायबरेलीमधून आईच्या जागी, आजीच्या जागी लोकसभा लढवायचं ठरवलं. आणि त्यामुळे अर्थातच भाजपला किंवा काँग्रेसच्या विरोधकांना आयतं कोलीत मिळालं की अमेठीतून पळाला, रायबरेलीत लपला. पण मला हा विषय आज मांडायचा नाही आहे. रायबरेलीमध्ये राहुल गांधी पराभूत होतील हे सांगितलं जातं, मलाही तसंच वाटतं, पण माझ्या दृष्टीने तो विषय महत्त्वाचा नाही. माझ्या दृष्टीने रायबरेलीतला राहुल गांधींचा होणारा पराभव हा वेगळ्या एका इतिहासाची पूर्तता करणारा आहे. आजपर्यंत म्हणजे आमच्या बालपणापासून आम्ही राजकारणाचे नवे धडे पत्रकारितेत शिकायला घेतले तेव्हापासून नेहरूंचं स्वप्न, नेहरूंचं स्वप्न, नेहरूंनी भारताचं असं स्वप्न बघितलं, नेहरूंनी भारताचं तसं स्वप्न बघितलं, इंदिराजींनी भारताचं असं स्वप्न बघितलं. थोडक्यात गांधी खानदानात जन्माला आलेल्यांचं स्वप्न हेच भारतीय खंडप्राय भारतीय देशाचं स्वप्न असं मानलं जात होतं. त्या भारताला नेहरू खानदानाने अनेक पंतप्रधान दिले, 3 पंतप्रधान दिले, 3 पिढीचे पंतप्रधान दिले आणि त्यांच्याखेरीज दुसऱ्या कोणाला पंतप्रधान पदावर टिकूच द्यायचं नाही.
ही नेहरू खानदानाची काँग्रेसमधली सगळ्यात मोठी कृती राहिली. असो, अशा परिस्थितीमध्ये मनमोहन सिंग 10 वर्ष काँग्रेसचे पंतप्रधान होते, पण ते बुजगावणं होतं. सोनिया गांधी जसं खेळवतील तसं खेळणं होतं. <clears throat> पण याच काँग्रेसचे अगदी अल्पमतात देखील सलग 5 वर्ष सरकार चालवणारे एक पंतप्रधान होते, ज्यांचं नाव नरसिंहराव होतं. नरसिंहराव 1991 पासून 1996 पर्यंत नरसिंहराव भारताचे पंतप्रधान होते. 91मध्ये राजीव गांधींची घातपाती हत्या झाल्यानंतर त्यांना तात्पुरते काँग्रेसचे अध्यक्ष करण्यात आलं. तेव्हा नरसिंहराव हे निवृत्तीत गेलेले होते. त्यांना निवृत्तीच्या कोशातून बाहेर काढून अध्यक्ष बनवण्यात आलं आणि पुढे तेच पंतप्रधान झाले. त्यांना ND Tiwari आणि काय ते 2-3 नेत्यांनी विरोध केला होता. पण एक गोष्ट नरसिंहराव यांनी केली, ते त्यांचं स्वप्न होतं की जोपर्यंत उत्तर प्रदेशातून काँग्रेस समूळ उखडून टाकली जात नाही, जोपर्यंत उत्तर प्रदेश या देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्यातून काँग्रेस पूर्णपणे उखडून टाकली जात नाही, तोपर्यंत कुठचाही बिगर नेहरू काँग्रेसमध्ये पंतप्रधान होऊ शकणार नाही आणि झाला तर टिकू शकणार नाही, याची खात्री नरसिंहराव यांना होती. आणि म्हणून पंतप्रधान पदावर असताना आणि काँग्रेस अध्यक्षपद भूषवत असताना नरसिंहराव यांनी एक स्वप्न बघितलं होतं की उत्तर प्रदेश या देशातल्या सर्वात मोठ्या राज्यातून काँग्रेस पूर्णपणे मुळासकट उखडून फेकली गेली पाहिजे. आणि त्यासाठी जे डावपेच नरसिंहराव यांनी खेळले त्याचे परिणाम आज आपल्याला दिसत आहेत. राहुल गांधी रायबरेलीतून उमेदवारी करताना आपले पणजोबा, आपली आजी किंवा आपले वडील यांचं स्वप्न पूर्ण करत नाही आहेत. रायबरेलीतल्या पराभवातून राहुल गांधी नरसिंहराव यांचं स्वप्न पूर्ण करणार आहेत असं म्हटलं तर अनेकांना धक्का बसेल. नरसिंहराव पंतप्रधान झाल्यापासून त्यांना ज्या उत्तर भारतीय नेत्यांनी आणि गांधी नेहरू परिवाराशी निष्ठ असलेल्या काँग्रेस नेत्यांनी हैराण करून सोडलं होतं, त्यातून मार्ग काढायचा असेल तर काँग्रेस नेहरू परिवाराला बळ देणारा जो प्रांत आहे, उत्तर प्रदेश आहे, तिथून काँग्रेसचं कंबरडं मोडलं पाहिजे, काँग्रेसची संघटना संपवली पाहिजे, असे डावपेच नरसिंहराव यांनी सुरू केले.
आणि त्याचा परिपाक आपण बघतोय. कारण सरळ होतं की उत्तर प्रदेशमधली बलदंड काँग्रेस हाच नेहरू परिवाराचा सगळ्यात मोठा आधार आहे. जोपर्यंत हा उत्तर प्रदेशचा आधार नेहरू खानदानाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे तोपर्यंत उत्तर प्रदेश बाहेरचा, मग गुजरातचा असेल, आंध्र प्रदेशचा असेल, बंगालचा असेल, कुठलाही काँग्रेसचा पंतप्रधानसुद्धा नेहरू खानदान टिकू देणार नाही. त्यामुळे नेहरू खानदानाचा जो उत्तर प्रदेशच्या पिंजऱ्यात अडकलेला जीव आहे त्या पक्षाचा मारून टाकायचं, उत्तर प्रदेशातला पक्ष पक्षी काँग्रेस मारून टाकायची, तरच नेहरू खानदानाचं महात्म्य संपवता येईल याची खुणगाठ नरसिंहरावांनी बांधली होती. आणि आपल्या हयातीत आपल्या पंतप्रधानपदाच्या आणि काँग्रेस अध्यक्षपदाच्या हयातीत तो प्रयोग नरसिंहराव यांनी सुरू केला. मला आठवतं त्याप्रमाणे उत्तर प्रदेशच्या विधानसभेत नरसिंहराव पंतप्रधान असताना सुद्धा 90 पेक्षा अधिक काँग्रेस आमदार होते. 1993ला मुलायमसिंग आणि काशीराम यांनी युती केली. सपा बसपा युती होऊन त्यांचं एक संयुक्त सरकार आलं. त्यामध्ये फाटाफूट होऊन भाजपच्या पाठिंब्याने मायावती मुख्यमंत्री झाल्या. पण लवकरच मायावतींनी भाजपला धुडकावलं आणि उत्तर प्रदेशात मध्यावधी निवडणुका आल्या तेव्हा परत एकदा तिरंगी चौरंगी निवडणुका होण्याची शक्यता होती. एका बाजूला बलदंड भाजप, दुसऱ्या बाजूला चांगली ताकद असलेला समाजवादी पक्ष आणि समाजवादी पक्षाशी तुल्यबळ ताकद असलेलं संघटन असलेला काँग्रेस पक्ष आणि चौथ्या क्रमांकाचा असलेला बहुजन समाज पक्ष अशी 1996 मधली उत्तर प्रदेशची परिस्थिती होती. अशा वेळेला कारण नसताना 50-60 आमदारांच्या बहुजन समाज पक्षाला उत्तर प्रदेश विधानसभेच्या 425 पैकी 300 जागा बहाल करून फक्त 125 जागांवर काँग्रेस पक्ष निवडणूक लढवेल अशी तडजोड नरसिंहराव यांनी पंतप्रधान आणि काँग्रेस अध्यक्ष म्हणून केली. एक प्रकारे बसपापेक्षा 30-40 आमदार स्वपक्षाचे जास्त असताना नरसिंहराव यांनी काँग्रेस पक्षाचा उत्तर प्रदेशात बसपा काँग्रेस आघाडीतून सरळ सरळ बळी दिला.
आणि त्या निवडणुकीमध्ये बसपा यश फार मिळवू शकला नाही, पण बहुजन समाज पक्षाकडे काँग्रेसची उरली सुरली दलित मतं गेली, ती परत कधीही काँग्रेस पक्षाकडे येऊ शकली नाहीत. 1996 साली जो दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्ष होता तो 96च्या निवडणुकीमध्ये थेट चौथ्या क्रमांकावर फेकला गेला. याचं एकमेव कारण असं होतं की नरसिंहराव यांनी काँग्रेस पक्षाला उत्तर प्रदेशच्या सगळ्या जागा लढवू दिल्या नाहीत, बसपाला 300 जागी पाठिंबा दिला आणि काँग्रेस 125 जागी लढली. तेव्हा ज्या काय 30-40 जागा काँग्रेसच्या आल्या त्यातून काँग्रेस पक्ष हा उत्तर प्रदेश विधानसभेत चौथ्या क्रमांकावर फेकला गेला. साहजिकच जिथे जिथे काँग्रेसचं संघटन होतं ते हळूहळू करून मरत गेलं. ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो एखादं झाड मारायचं असेल तर त्या झाडाच्या मुळाशी मोरचूद घालतात आणि मोरचूद घातलं की हळूहळू त्या झाडाची मुळं मरायला लागतात आणि झाडाची मुळं मरत जातील तसतसं वरचं झाड आणि वृक्षाचा पसारा हा सुका ठणठणीत होत जातो, झाड वटतं. नरसिंहराव यांनी तब्बल 28 वर्षापूर्वी उत्तर प्रदेशातल्या काँग्रेसचा जो वटवृक्ष होता त्याच्या मुळाशी जे मोरचूद घातलं त्यातून काँग्रेस पक्ष वठायला आणि मरायला सुरुवात झाली आणि आज त्या पक्षाची अवस्था अशी आहे की उत्तर प्रदेश विधानसभेत 403 पैकी अवघा एक काँग्रेस पक्षाचा आमदार शिल्लक राहिलेला आहे. लोकसभेमध्ये गांधी परिवाराची जी पुण्याई आहे त्यामुळे अमेठी आणि रायबरेली या दोन जागा तरी निवडून येत होत्या, व राहुल गांधी यांनी अमेठी या मतदारसंघात सलग तीनदा विजय मिळवून तिथलीसुद्धा जी नेहरू गांधी खानदानाची पुण्याई होती ती दिवाळखोरीत काढली आणि 2019मध्ये अमेठीमधून गांधी नेहरू परिवाराचा हा वारस तब्बल 60,000 मतांच्या फरकाने पराभूत झाला. तरीही दुसरीकडे शेजारी रायबरेलीमध्ये गांधी नेहरू परिवाराच्या सुनबाई सोनिया गांधी मात्र जिंकल्या होत्या आणि ती जागा एकमेव काँग्रेसची जागा म्हणून लोकसभेत येऊ शकली होती.
यावेळेला तिथूनही राहुल गांधी उभे आहेत आणि अमेठीतून पाय लावून पळालेला अशी ज्यांची ख्याती आहे तो यावेळेला राहुल रायबरेलीमध्ये सुद्धा काँग्रेसचा पराभव घडवून आणणार हे वेगळं सांगायला नको. पण एकदा रायबरेलीमध्ये राहुल गांधींचा पराभव झाला की नरसिंहराव काँग्रेसचे माजी पंतप्रधान यांचं स्वप्न साकार होणार आहे. कारण मग 18व्या लोकसभेमध्ये 2024चे निकाल लागल्यानंतर जी लोकसभा तयार होणार आहे त्या लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाचा एकही खासदार शिल्लक उरलेला नसेल. ही बाब महत्त्वाची आहे. आणि म्हणून मी म्हणतो की 1996 साली नरसिंहराव यांनी जो प्रयोग सुरू केला होता की नेहरू खानदानाला काँग्रेसच्या बोडक्यावरून उतरवायचं असेल, काँग्रेसच्या मातकुटीवरून नेहरू खानदानाचं जे भुताटकी आहे ती जी बानगुटीला बसलेली आहे काँग्रेसच्या ती उतरवायची असेल तो काँग्रेस पक्षाचा जो सगळ्यात मोठा बालेकिल्ला आहे उत्तर प्रदेश, तो उत्तर प्रदेश काँग्रेससाठी उजाड आणि वैराण आणि वाळवंट करून टाकायचं हे स्वप्न नरसिंहरावांनी बघितलं होतं. आज ते हयात नाहीत, पण त्यांचं स्वप्न रायबरेलीतल्या पराभवातून राहुल गांधी साकार करणार आहेत हे विसरता कामा नये. नुसता पराभव नसेल, रायबरेलीमध्ये राहुल गांधी निवडणूक हरले तो तो फक्त राहुल गांधींचा पराभव नसेल, काँग्रेसने गमावलेली आणखी एक जागा नसेल, तर उत्तर प्रदेशामधून काँग्रेस पक्षाचं नामोनिशाण संपवणारा तो निकाल असेल. आणि तेच तर नरसिंहराव यांचं स्वप्न होतं. अर्थात नरसिंहरावना उत्तर प्रदेश काँग्रेस मुक्त करायचा होता आणि त्यापेक्षा तो गांधी नेहरू परिवारातून उत्तर प्रदेश मुक्त करायचा होता. आणि एकदा तो मुक्त झाला तो काँग्रेसवरचा नेहरू गांधी खानदानाचा वरचष्मा संपेल हे स्वप्न त्यांनी बघितलं होतं. 10 वर्षापूर्वी मोदींनी काँग्रेसमुक्त भारताचं स्वप्न बघितलं होतं. हळूहळू करत राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींकडून काँग्रेसमुक्त भारताचं स्वप्न आंदोलन घेतलं आणि आपल्याच पक्षाचे माजी पंतप्रधान नरसिंहराव यांचं जे उत्तर प्रदेश काँग्रेसमुक्त करण्याचं स्वप्न होतं, ते पूर्ततेला नेण्याचा चंग बांधला. त्यातूनच गेल्या वेळेला अमेठी संपवली, यावेळेला राहुल गांधी रायबरेली संपवतील. उरलेल्या छोट्या छोट्या राज्यामध्ये कुठे कुठे काँग्रेस शिल्लक आहे तेही काम आगामी 10 वर्षात राहुल गांधी पूर्ण करतील. आणि योगायोग बघा मित्रांनो, तेच नरसिंहराव हे मूळचे तेलंगणातले, आंध्र प्रदेशमधले आहेत. यावेळेला आंध्र प्रदेश लोकसभेत काँग्रेसला दणका बसणार हा आणखीन एक योगायोग असेल. पण असो, या निकालातून राहुल गांधी हे नरसिंहरावांचं स्वप्न पार पडतील, पूर्ण करतील, अपुरं स्वप्न पूर्ण करतील ही माझी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.